संविधान दिवस साजरा करीत आहोत. आपण सगळ्यांना ज्ञात आहे की भारतीय लोकशाहीची मूल्य, नीतिमूल्य, शैक्षणिक अधिकार, मार्गदर्शक तत्व हे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घालून दिलेली घटना आणि त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. पण बाबासाहेबांच्या जीवनातला एक सुंदर प्रसंग सांगतो तुम्हाला फक्त दोन ओळी. बाबासाहेब लंडनला गेले होते आणि तिथून परत येत असताना त्यांच्यासोबत त्यांचे कपडे आणि ट्रंक सोबत होती आणि ती ट्रंक पाण्यात पडली. ती ट्रंक पाण्यात पडल्याबरोबर त्यांचे जे सहकारी होते ते बाहेर आले आणि त्या सहकाऱ्यांनी बाबासाहेबांना एक प्रश्न विचारला की बाबासाहेब, आपली ट्रंक पडली, तुमचे कपडे, सगळ्या वस्तू, हे सगळं ओलं झालं, आता काय? तर बाबासाहेबांनी त्याला एक सुंदर उत्तर दिलं होतं की हे सगळं पडलं जरी असलं, "My books is lost, everything is lost." म्हणजे बाबासाहेबांची त्या पुस्तकांवर असलेली नितांत श्रद्धा आणि त्या श्रद्धेतून किंवा त्यांच्या विचारातून निर्माण झालेली भारतीय राज्यघटना आणि हे त्यांचे विचार आजही आपण या लोकशाही जीवनात फॉलो करत आहोत आणि तशीच अंगीकृत लोकशाही आपण आज आपण तिच्या अनुषंगाने आपण सगळे जनजीवन जगतो. हे बाबासाहेबांनी अत्यंत सुंदरपणे त्या घटनेत सगळ्यांचे अधिकार, मूलभूत कर्तव्य नमूद केलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्याच धर्तीवर आज आपली सुद्धा वकिली त्याच धर्तीवर आणि वकिलीसाठी समाज उपयोगी हे कार्य आपण करतो. म्हणून बाबासाहेबांना पुन्हा एक वेळा विनम्र अभिवादन.